Vidarbha news विशेष बातमी. संतनगरी शेगावमध्ये वारांगणांच्या कुट्टनखान्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. निर्भीडपणे अनेक गेस्ट हाऊसेसमध्ये चालतो वारांगणांचा कुट्टनखाना. गेस्ट हाऊसेस चालविणाऱ्यांना पोलीस प्रशासनाची भीतीच उरली नाही. फोन करा, गाडीवर बसवा आणि घेऊन जा. अजगरासारखे सुस्त पडलेले महाराष्ट्र पोलिसांचे दामिनी पथक. अनेक शहरांमधून आणल्या जातात अल्पवयीन मुली. आंबट शौकीनांची पहिली पसंत होऊ पाहत आहे संतनगरी Shegaon.
विदर्भात स्वच्छ आणि सुंदर सुरक्षित अशी नगरी जर का म्हटली तर सर्वप्रथम Shegaon या नगरीचं नाव येते. परंतु खरोखर आज रोजी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये असं म्हणावं लागते, काय खरोखर ही नगरी इतकी सुरक्षित आहे? ही रिपोर्ट पहा आणि ठरवा.
उपरोक्त परिस्थिती आपल्याला अगदी चौका चौकात दिसून येईल. तर अनेक गेस्ट हाऊसेसमध्ये हा प्रकार केला जात असून रस्त्यांवरती सुद्धा चांगलाच बहरलेला दिसून येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या व्यवसायामध्ये चाळीस ते पंचेचाळीस स्त्रिया व वीस ते अठ्ठावीस पुरुषांचा समावेश आहे. नव्वद टक्के गेस्ट हाऊस चालविणारे मालक सुद्धा या व्यवसायाला पसंती देताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे या व्यवसायामध्ये नवयुवकांना खेचले जात आहे. दोन हजार पाच ते दोन हजार सात या कालावधीमध्ये बुलढाणा जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक कृष्णप्रकाश यांनी संतनगरीमध्ये अचानकपणे संपूर्ण गेस्ट हाऊसमध्ये धाडी टाकीत त्यावेळी जवळजवळ पन्नास ते साठ वारांगणांचा व्यवसाय करणाऱ्यांना आणि गेस्ट हाऊस मालकांवरती कार्यवाही करून अख्खा महाराष्ट्र हादरवून सोडला होता. त्यानंतर संतनगरीमधील अनेक गेस्ट हाऊसवर अवैधपणे रूम देणे, कुटणखाने चालविणे, बलात्काराची कार्यवाही होणे अशा घटनांमुळे संतनगरी शेगाव सतत चर्चेमध्ये राहिली जात आहे.
निर्भीडपणे गेस्ट हाऊसांमध्ये चालणारा हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळ राहताच जर का कार्यवाही केली नाही तर येणारे नवीन जे निर्वाचित सदस्य राहतील त्या सदस्यांना शेगाव या नगरीचं नवीन नामकरण करण्याची आवश्यकता जरूर पडू शकते.
मंत्रालयामध्ये पत्र पाठवले होते चार ते पाच महिने पहिले. प्रशासनाने याच्यावर थुतुरमुतूर कारवाई केली. आता तर Shegaonमध्ये संतनगरीमध्ये दारू विक्री आणि जुगार आणि देह विक्री व्यवसाय डबल सुरू झालेला आहे. शाळेच्या आजूबाजूनी सुरू होत आहे.
यामध्ये अनेक गेस्ट हाऊस आघाडीवर आहेत. आजच्या तारखेमध्ये संतनगरी शेगावमध्ये जवळपास दोनशे ते दोनशे पंचवीस वैध अवैध गेस्ट हाऊसची संख्या असून अनेक गेस्ट हाऊस भाडे तत्वावर सुद्धा दिल्या गेलेली आहेत. त्यांच्याकडे गेस्ट हाऊस चालविण्याचा परवाना तर सोडाच, साधे गुमास्ता लायसन्स सुद्धा नाही. हा व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांची एक वेगळीच ओळख म्हणजेच निशाणी आहे. इतकं सगळं भर दिवसा आणि रात्री सुद्धा सुरू असताना प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन हातावर हात ठेवून का बसलेले आहेत हे कळण्यासाठी कुठलाही मार्ग नाही. बुलढाणा पोलीस प्रशासनाचे पथक सोबत घेऊन वरिष्ठांच्या मदतीने अशा वारांगणांच्या कुट्टनखाना चालविणाऱ्या गेस्ट हाऊसेसवरती मोठी कार्यवाही होण्याची खरी आवश्यकता आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.